वेगवेगळे बाशिंग सुद्धा आहेत, मुंडावळा सुद्धा आहेत. सो ह्या बाशिंग आहेत आणि ह्या मुंडावळ्या आहेत आणि मुंडावळ्या पण खूप सुंदर सुंदर प्रकारच्या आहेत.
आहेच.
अशा छान मोतीच्या आहेत, थोड्या गहू मोतीमध्ये तुम्हाला हवे असेल तर तशा आहेत किंवा अशा आहेत. ह्या छान अशा गोल्डन मोतीमध्ये हवे असेल तर गोल्डन मोतीमध्ये आहेत. नवरदेवाची टोपी हवी असेल तर ती सुद्धा मिळते. शाल उपरणं सुद्धा मिळतं.
हो हो.
तर सप्तपदीची सुपारी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची इथे तुम्हाला डिझाईनची बघायला मिळते. बघा. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी ना दादरमध्ये आलेली आहे आणि आता लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि लग्नाचा सीझन म्हटलं ना की लग्नाचं साहित्य मस्ट असतं जे तुम्हाला खरेदी करण्यासाठी हवं असतं आणि ते कुठे स्वस्त मस्त मिळतं हे आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की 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 बघायचा आहे. सगळ्यात स्वस्त असं दुकान असलेलं कीर्तिकर मार्केटमधलं तुम्हाला आज मी दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे दीपक अगरबत्ती. आता ह्या दीपक दीपक अगरबत्ती सेंटरला जायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे तर दादर वेस्टला सगळ्यात आधी या. दादर वेस्टला आलात ना कीर्तिकर मार्केटच्या गल्लीत सरळ सरळ या. पहिल्या गल्लीतून आतमध्ये जायचं आहे. लेफ्ट हँड साईडला ना प्रिन्स हे खूप मोठं दुकान आहे कपड्यांचं. त्याच्या बाजूला स्वातंत्र्यवीर सावरकर ही भाजी मंडई आहे. त्याच्या अगदी अपोजिट साईडला ही पहिली गल्ली जाते आतमध्ये. त्या गल्लीतून सरळ सरळ आतमध्ये जायचं आहे. शॉप नंबर पंचेचाळीस डॉक्टर डिसिल्वा रोडला तुम्हाला यायचं आहे कीर्तिकर मार्केटमध्ये. आपण आतमध्ये जाऊयात आणि ते दुकान पण बघूयात. या, सो पहिल्या गल्लीतून जाऊयात आतमध्ये. तर आता आपण दीपक अगरबत्ती सेंटर या दुकानात आलेलो आहोत आणि राजेश शिंदे काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. मराठमोळे असे काका आहेत आणि हे दुकान तुम्ही रन करताय कीर्तिकर मार्केटमध्ये. लग्नाचं सगळं साहित्य तुमच्याकडे खूप स्वस्त मस्त दरात मिळतंय. म्हणजे मी सगळे दुकान पाहिलेले आहेत, पण तुमच्याकडे थोडं कम्पेअर टू बाकीच्या दुकानात तुमच्याकडे थोडं स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतंय. काका मला सांगा तुमच्याकडचे स्टार्टिंग प्राइस रेंज काय काय आहे आणि काय काय तुमच्याकडे मिळतं लग्नाचं साहित्य?
लग्नामध्ये आमच्याकडे टोपी असणार, त्यानंतर बाशिंग असणार, मुंडवळी, नारळ, खंजीर, माप असणार, त्यानंतर होळी परडी असेल, सफेद कापड असतील, खण असतील, टोटल सगळं साहित्य.
हम्म हम्म सगळं मिळतं. बरं, आणि मला सांगा काय प्राइस आहे तुमच्याकडे इकडे?
तर खंजीरची कमीत कमी म्हणजे माप असेल तसं एकशे पन्नास, दोन तीनशेवाला आहे.
हा, स्वस्तातलं सगळ्यात काय प्राइस मध्ये तुमच्याकडे?
आणि मुंडवळी सुरुवात म्हणजे शंभरपासून, शंभर, हां शंभरपासून सुरुवात.
शंभर. ओके, आता ह्या आपण अक्षतांपासून सुरुवात करूया. काय आहेत अक्षता पण आहेत इथे, तुम्हाला असं अक्षता वगैरे सुद्धा सगळं असं रेडी मिळणार आहे. म्हणजे घरात ते रंगवायला नको आणि घरात.
नाही, याला आम्ही स्वतः करतो, मीच करतो.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
एक किलो आहे सत्तर रुपये,
एक किलो सत्तर रुपये. सो एक किलो सत्तर रुपये. आणि हे जर तुम्हाला असे रेडीमेड हवे असतील एकशे शंभर पीस आहेत, तुम्हाला एकशे वीस ला मिळणार आहे.
तर एकशे वीस रुपये शंभर, शंभर पीस आहेत.
हे आणि याचबरोबर इथे तुम्हाला ओटी साहित्य कितीला हे?
हे ओटी साहित्य हे दहा रुपये.
दहा रुपये. वाव. सो याला हे म्हणतात ना, हम्म, रवळी परडी कशी?
रोळी पडली एकशे पन्नास, दोन्ही मिळून एकशे पन्नास, एकशे पन्नास.
एकशे पन्नास. तुम्हाला एकशे पन्नास ला रवळी परडी इथे मिळणार आहे. याचबरोबर रांगोळीचं खूप सुद्धा छान साहित्य, रांगोळी,
हां, ते सगळे कलर तुम्हाला भेटणार, दोन्ही कलर भेटणार, मिक्सवाले पण आणि रेडी पण.
हो रांगोळी,
रांगोळी होलसेलमध्ये भेटेल तुम्हाला इकडे.
ओके. याचबरोबर इथे बाशिंग सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जर तुम्हाला असे बाशिंग हवे असतील ना तसे तर ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत तुमच्या.
बाशिंग दोनशे पन्नास चालू आहे, दोनशेला पण आहे, तीनशे पन्नास
हम्म, सध्या आता लग्नाचा सीझन सुरू आहे ना,
हो चालू आहे.
सो इथे तुम्हाला असे वेगवेगळे बाशिंग सुद्धा आहेत, मुंडावळा सुद्धा आहेत. सो ह्या बाशिंग आहेत आणि ह्या मुंडावळ्या आहेत आणि मुंडावळ्या पण खूप सुंदर सुंदर प्रकारच्या आहेत.
आहेच.
अशा छान मोतीच्या आहेत, थोड्या गहू मोतीमध्ये तुम्हाला हवे असेल तर तसे आहेत किंवा असे आहेत. ह्या छान अशा गोल्डन मोतीमध्ये हवे असेल तर गोल्डन मोतीमध्ये आहेत. तुम्हाला असं वेगवेगळ्या प्रकारात मिळणार आहे मंडळी. हे बघा. सो इथे प्रत्येकाची प्राइस पण लिहिलेली आहे की तीनशे पन्नास ला आहे मुंडावळी आणि ही चारशे पन्नास ला आहे. याचबरोबर तुमच्याकडे अजून काय काय आहे लग्नाचं साहित्य?
लग्नाची हळद येणार, लग्न साहित्य त्याच्यात हळदी हळद सर्व मिक्स आहे.
बघू ते हळद. हळद आयुर्वेदिक असते का? हे बघा, हे काय आहे ह्याच्यात?
गुलाब पावडर, उटणं, आंबे हळद, कस्तुरी हळद, परत
सो हे जे तुम्हाला दिसतंय ना राखाडी कलर, त्याच्यामध्ये त्या उटणं वगैरे मिक्स आहे सगळं.
मिक्स आहे. उटणं, गुलाब पावडर, आंबे हळद, चंदन पावडर. नाही पाच वाले
तर तुम्हाला असं सगळं मिळणार आहे आयुर्वेदिक हळद.
सर्व मिक्स येणार.
सो माप माप पण बघूया आपण. कितीला आहे?
हे घेतलं तर तीनशे, हे घेतलं एकशे पन्नास आहे, दोन आहे.
दोन प्रकारमध्ये, हे दीडशेला आहे आणि हे तीनशेला आहे. सो सुंदर असं तुम्हाला भरीव हवं असेल तर तीनशेला मिळणार आणि असं सिंपल दीडशेला मिळणार.
हां, माप एकच पण फक्त क्वालिटी.
हो हो. आणि अजून दाखवा लग्नाच्या साहित्यात काय काय आहे.
खंजीर येणार आहे बघा, हे एकशे पन्नास वाले आहेत.
हे कसे आहेत खंजीर? कोणते पण कोणते पण?
हां, छोटे पण छोटे पण आहेत,
हे कितीला आहेत छोटे?
छोटे मग पन्नास वाले, तीस वाले.
पन्नास रुपयाचे, तीस रुपयाचे सुद्धा आहेत का? ओके.
हां हां, हे वाशीमध्ये बघ, हे शंभरवाले पण, हे लहान तीस वाले आहे.
आणि त्याला काय म्हणतात?
कशाला आहे ना नारळ.
नाही, त्याला नारळ. हा, तो पण असतो ना नवऱ्याच्या हातात.
हां हां, नारळ एकशे वीस मोत्यांसकट.
हा कसा आहे? हम्म.
दुसरा पाहिजे हंड्रेडवाला पण आहे, साधा आहे ना हे बघ असं.
ओके, दाखवा. हा शंभर रुपयाचा आहे का हा? ओके, हा शंभर रुपयाला आहे.
हां, या शंभर, ह्या एकशे वीस
त्याच नंतर नवरदेव नवरदेवाची टोपी आहे तुमच्याकडे?
आहे आहे
नवरदेवाची टोपी पण बघूया, ती सुद्धा तुम्हाला इथे मिळते. नवरदेवाची टोपी, असं नवरदेवाची टोपी हवी असेल तर ती सुद्धा मिळते. शाल उपरणं सुद्धा मिळतं.
हो हो,
ओके
शाळा भेटेल, उपरणं भेटेल.
ओके. तर आता आपण शाल उपरणं बघूयात. त्यांच्याकडे शाल उपरणं सुद्धा आहे. सगळं मिळतं, म्हणजे तुम्हाला जे काही लग्नासाठी साहित्य हवंय ते सगळं एकाच दुकानात मिळतं.
ती बघ शाळा तिकडे.
तर शाल उपरणं सुद्धा जसं म्हणाले तशी शाल सुद्धा आहे इथे.
बघू शकतो आपण, नवरीची शाल आहे आणि उपरणं आहे इथे. सो तुम्ही हे सगळं घेऊ शकता. त्याचबरोबर सप्तपदी जर तुम्हाला हवी असेल तर सप्तपदीची सुपारी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची इथे तुम्हाला डिझाईनची बघायला मिळते.
सुपर.
बघा अशी, ती पण दाखवा ना, लांब होते ती आता.
हम्म.
सो ही पण खूप सुंदर आहे. कितीला आहेत ह्या पॅकेट्स?
हे दोनशे वाला आहे, एकशे पन्नास आहे.
ओके. आणि याच व्यतिरिक्त तुम्हाला इकडे सगळं पूजेचं साहित्य सुद्धा मंडळी मिळतं.
सत्यांच्या पूजा साहित्य भेटणार सर, पूर्ण रेडी किट आहे,
हे ओके, सत्यनारायणाच्या पूजेचं साहित्य तुम्हाला इथे सगळं मिळतं. या बाकी तुम्हाला काही अष्टगंध हवं असेल किंवा मग तुम्हाला अगरबत्त्या हव्या असेल, अगरबत्तीची तर खूप वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते.
किट रेडी भेटणार. ते सगळं छोट.
नावच दीपक अगरबत्ती असल्यामुळे तुम्हाला अगरबत्तीची खूप इथे वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते. याचबरोबर तुम्हाला काही असं धूप कापूर हे सगळं जर हवं असेल, गुलाबजल हवं असेल किंवा मग तुम्हाला कुंकू हळद हळदी कुंकू हवं असेल, देवासाठी लागणारं तेल हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे सगळं मिळून जाईल. म्हणजे ह्या दुकानात आहे ना सगळं तुम्हाला एकाच छताखाली मिळतं. याचबरोबर तुम्हाला इथे आपण वर बघितलं तर देवासाठी लागणारे हार सुद्धा आहेत आणि हे सगळं दीपक अगरबत्ती सेंटर ह्या एका दुकानात तुम्हाला सगळं साहित्य स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. तुम्हाला सुद्धा हे सगळं साहित्य खरेदी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा दीपक अगरबत्ती सेंटरला नक्की भेट द्या, नक्की या खरेदी करा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.